हे घडत सगळं त्यांच्यामुळे कारण हे होणार की नाही होणार हे माहित नव्हतं फक्त एक आयडिया होती की असतं डोळ्या जेवण त्यामुळे मी कधीच ठरवलं होतं की मला काही डोळ्या जेवण नाही करायचं मी बारसं नाही करणार मी काही नाही करणार की कुठेतरी लागतं असं करणार माझं लग्नही काही आम्ही असं काही हे मी नव्हतं केलेलं पण हे ती बघतीये म्हणूनच हे सगळं आहे किंवा माझी लक्ष्मी आहे माझ आहे देव आहे जो कोणीतरी आहे आणि त्यामुळे हे मे बी तुम्हाला सगळ्यांना सुचलं आणि तुम्ही सगळ्यांनी ते केलं आणि एक्झॅक्टली हे माझ्या देखत तरी आतापर्यंत इंडस्ट्रीमध्ये कधीच झालेलं नाहीये म्हणजे मी कुठे बघितलं नाहीये हे करतोय तर आपली तेच सिरियल का नंबरवर आहे तर हे कारण आहे आपण सगळ्या एकमेगींसाठी आहोत आणि आय डोंट नो लोकांना हे आर्टिफिशियल वाटू शकतं किंवा काहीही असेल पण हे आहे इथे आणि त्यामुळेच आपण आहोत आणि त्यामुळेच माझं घडतंय आणि म्हणून मी असोसिएटेड आहे या सिरियल बरोबर आणि मी ऑलवेज क्षमता तिला मी ऑलवेज थँक करते की ना तिने मला हे प्रोजेक्ट दिलं सुचित तुम्ही सगळ्यांनी हे आणि माणसं आहेत ही एवढी मला आय एम रिली ब्लेस्ड आणि माझं पाय तर त्याच्यावर जास्त ब्लेस्ड काय आहे की तुम्ही जर गायला बाळलं असेल ना ते केलंय तर असं प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आता लवकरात लवकरच आणि आपण ना सगळ्यांनी सगळं सेलिब्रेट करावं असं